दोन चार दोन चार माणसं आणले.
नेमका नेमका काय
स्टंट म्हणजे आता कॅमेरा तुमचे उद्या हे व्हावं म्हणून, समोर प्रचिती व्हावं म्हणून तुमचे जवळचे कार्यकर्ते जास्त घेऊन जाणं, फोटो काढणं, शूट करणं, हे कामं मागे ठेवायचे असतात. पहिले त्या व्यक्तीला वाचवण्याचं काम असतं आहे ना. तर हे होण्याच्या
हिंगोली जिल्ह्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. कळमनुरी तालुक्यातल्या देवजणा तथा शेवाळा भागात रेस्क्यू ऑपरेशन सुरू असल्याचं भासवत जणू काही एनडीआरएफची टीम दाखल झाली की काय असं दर्शवत आमदार संतोष बांगर तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा करण्यात आल्या. पुरात अडकलेल्यांना वाचवण्याऐवजी स्वतःच्या कार्यकर्त्यांना बोटीमध्ये बसून ही तर स्टंटबाजी आहे असाही आरोप यावेळी काही ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना केलाय.
काय वाटलं तुम्हाला? कोणाला मदतीला, कशी काय परिस्थिती वाटली, किती जण बोटीमध्ये येत होते, काय नक्की एकंदरीत?
थांब आता. तर पहिले सुरू तर इतक्या रात्रीला फोन कोणी कार्यकर्ता उचलू शकत नाही. तर त्यावेळेस रात्री दीड वाजता मी गोपू पाटील सावंत यांना फोन केला, त्यांनी माझा फोन रिसीव्ह केला. नंतर त्यांच्या लहान्या भावाचा फोन आला मला काळजीपोटी. नंतर गिरी साहेबाचे मी सर्वात जास्त आभार मानतो. गिरी साहेबांनी मला रात्रीतून सहा वेळेस फोन केला, कसे आहात, ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी राहा म्हणून त्यांनी माझं सांत्वन केलं. मी पाच जनावरं घेऊन पहिली गावाकडे आलो. नंतर माझ्या भावाला मी आणायला गेलो, तर मी भावाला आणू शकलो नाही. पाणी जास्त वाढले होते. पाणी अशा वेगानं वाढलं की अर्ध्या ते एक तासामध्ये जवळपास त्यानं वीस ते बावीस एकरचं क्षेत्रफळ घेरलं होतं. अशा पद्धतीनं मी अर्ध्या वाटेत जाऊन काकाच्या शेडवर जाऊन थांबलो होतो. पुढच्या शेडवर माझा भाऊ होता. मी सकाळी जाऊन त्यांना भेटायचा प्रयत्न केला, मात्र तरीसुद्धा जास्त पाणी असल्यामुळे भेटू शकलो नाही.
ते जी तुम्हाला बोट वाचवण्यासाठी आली होती त्या बोटीमध्ये साधारणतः एका बोटीमध्ये किती जण येत होते?
सर, बोटीमध्ये तर तसा विषय काही नव्हता, सात आठ जण येत असतो तो. तर आमचे सगळे व्यक्ती जे होते ते पोहणारे होते सर्वजण, मात्र ते काहीतरी स्टंट असतात ना, त्याच्यामुळं दोन चार दोन चार माणसं आणले.
नेमका नेमका काय
स्टंट म्हणजे आता कॅमेरा तुमचे उद्या हे व्हावं म्हणून, समोर प्रचिती व्हावं म्हणून तुमचे जवळचे कार्यकर्ते जास्त घेऊन जाणं, फोटो काढणं, शूट करणं, हे कामं मागे ठेवायचे असतात. पहिले त्या व्यक्तीला वाचवण्याचं काम असतं आहे ना. तर हे होण्याच्या अगोदर दोन दोन व्यक्ती आणणं हे योग्य वाटलं नाही सर.
नाही, साधारणतः तुम्हाला त्या बोटीमध्ये किती जण आणले एका बोटीमध्ये?
दहा दहा व्यक्ती येऊ शकते. हो, तीन तीन चार चार येत होते.
तर तुम्ही किती जण येत होते? कारण
कारण तर सोबतचे कार्यकर्ते जास्त होते. जे कुणी आता.
त्यानंतर शेवाळा गावातही असाच काहीसा प्रकार घडला. जणू काही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे असं दाखवत स्वतःच्या नावाचा जय जयकार कार्यकर्ते करत असताना ही तर स्टंटबाजी आहे असाही यावेळी सूर उमटला. पहा हा व्हिडिओ. हिंगोली जिल्ह्यात पावसानं हाहाकार माजवलाय. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, पण काही लोकप्रतिनिधींकडून स्टंटबाजी होत असल्याचा आरोप केला जातोय. कुठलेही प्रशिक्षण नसताना स्वतःच्या कार्यकर्त्यांचा जीव धोक्यात घालून लोकप्रतिनिधी स्टंटबाजी करत असतील तर पुरात अडकलेल्यांना कोण काढणार असा सवाल आता उपस्थित होतोय. हिंगोलीत जणू काही कृत्रिम टीम अवतरली असल्याचा आरोपही यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी केलाय.
बघितलं असेल तुम्ही, काल एवढी भयानक परिस्थिती या आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि भयानक असा पूर येऊन लोकांचं असं प्रचंड असं नुकसान झालं. जनावरं त्यांची दगावली, माणसं बरेच जागी अडकून तिथं पडली होती आणि काही लोकांनी इथं इथले आमदार जे आहेत संतोष बांगर यांना स्टंट करायचं काम केलं की त्या बोटमध्ये जे नगरपालिकेची ती बोट होती ती त्याने नगरपालिकेने व्यवस्था केली होती, त्याच्यामध्ये माणसं काढण्यासाठी ती टीम असताना त्या अट्टहासपायी स्वतः तिथं बसून जायचं, कार्यकर्त्याला तिच्यातमध्ये बसून न्यायचं आणि एखादं काय आपण पिकनिकला जातो आणि एखादा टूर करतो त्या पद्धतीने त्यांना फिरून आणायचं, ते येताना फक्त एक दोन माणसं आणायचे आणि त्यांना खाली बसून आणायचं, असे एक अपमानात्मक वागणूक त्या लोकांसोबत केली. आणि ते बाहेर पडलेले असताना चोवीस तास लेकरं बाळं उपाशी असताना त्यांना थांबून त्यांचे फोटो घेऊन ते काय ते फोटो सेशन करण्याचं काम या लोकांनी अशी स्टंटबाजी केली. अशा लोकांना खरं पाहिलं तर हे चुकीचं काम आहे. इथं तरी कमीत कमी स्टंटबाजी करायला नको, लोकांना मदत करणं इथं आवश्यक असतं. आम्ही कालपासून सर्व शिवसेनेचे पूर्ण टीम, खासदार असतील आमचे दानवे साहेब असतील, पूर्ण टीम इथं लोकांच्या संपर्कामध्ये, लोकांना कुठं अन्नधान्य पाहिजे तिथं अन्न अन्नधान्याची आम्ही व्यवस्था केली आणि लोकांना बाहेर कसं काढता येईल त्याच्यासाठी आम्ही कंटिन्यू रात्रभर असं चोवीस तास कंटिन्यू एकमेकाच्या संपर्कात राहून, खासदार साहेब असतील, आम्ही असेल, दानवे साहेब असतील, संपर्कात राहून आम्ही हे पूर्ण कार्य शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आता मात्र पाण्यात अडकलेल्यांना वाचवणं गरजेचं असून फोटो सेशन न करता प्रत्येकानं मदत करणं गरजेचं आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या नावाची घोषणाबाजी न करता पाण्यात अडकलेल्यांना तात्काळ मदत करणं गरजेचं आहे. प्रवाह नेटवर्क, उमेश चक्कर, हिंगोली.